Pimpri Chinchwad महापालिकेचा प्रभाग क्रमांक 12 म्हणजे तळवडे रुपीनगर. तळवडे गावठाण, MIDC, IT park, Jyotiba मंदिर, सहयोगनगर, रुपीनगर, त्रिवेणीनगर, शिवसृष्टी असा परिसर या प्रभागात येतो. ताम्हाणे वस्ती हा मागील वेळी असलेला मोठा भाग यावेळी चिखली प्रभाग क्रमांक 1 मध्ये जोडला गेलाय. या प्रभागाचे वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला अनुकूल असलेला हा भाग आहे. मागील वेळी राष्ट्रवादीचे Pravin Bhalekar ओबीसी प्रवर्गातून तर ओबीसी महिला गटातून Pournima Sonawane, सर्वसाधारण महिला प्रवर्गातून Sangeeta Tamhane आणि सर्वसाधारण पुरुष गटातून Pankaj Bhalekar असे निवडून आले होते. खेदजनक बाब म्हणजे 2012 आणि 2017 मध्ये निवडून आलेल्या Pournima Sonawane यांचे मागील वर्षी निधन झाल्याने त्यांचे पती Ravindra Sonawane हे निवडणूक लढवणार आहेत. तर भाजपतर्फे लढलेले Suresh Mhetre हे प्रभाग 1 मधून तयारी करतायत. तर Sangeeta Tamhane यांनी देखील प्रभाग 12 मध्ये लढण्याऐवजी प्रभाग 1 ला पसंती दिली आहे. ताम्हाणे वस्ती हा मोठा भाग चिखलीच्या प्रभाग 1 मधून जोडला गेल्याने एकूणच सगळी गणितं बदलली आहेत, जे या उलट्या फेऱ्यामागचं मुख्य कारण आहे. शिवसेनेतर्फे मागील वेळी लढलेल्या आशाताई भालेकर व Sukhdev Narke पुन्हा एकदा तयारीला लागलेत. मात्र Sukhdev Narke यांनी आपला मुलगा दादासाहेब यांना निवडणूक रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतलाय आणि विशेष म्हणजे शिवसेना उबाठामधून लढण्यासाठी कामाला लागलेत. एकूणच 12 क्रमांकाच्या प्रभागाचा ताम्हाणे वस्तीसारखा एक भाग दुसरीकडे गेल्याने सुरू झालेल्या बेरजा वजाबाकी पुढे कशा बदलत जाणार हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं की प्रभाग क्रमांक 12 मधून यंदा कोण गुलाल उधळणार आणि कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार? तसेच आणखीन कोणाची हवा या प्रभागात आहे का तेही सांगायला विसरू नका आणि पाहत रहा PCMC news.